I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह. फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची पेटती मशाल रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. नमस्कार, आपण बघताय महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस. फुरसुंगी गाव आज संध्याकाळी जणू प्रकाशाच्या प्रवाहाने उजळून निघाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत नगरसेवक पदाचे उमेदवार विशाल नाना हरपळे, नगरसेविका सुपूर्णाताई हरपळे आणि नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार संतोष श्रीरंग कांबळे यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक सहा मध्ये भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. भैरोबा चौकातून सुरुवात झालेली ही पेटत्या मशालीची पदयात्रा गावातील प्रमुख मार्गामधून पुढे सरसावली. पेटती मशाल हातात घेऊन चालत असलेले संतोषदादा कांबळे संपूर्ण रॅलीचे प्रमुख आकर्षण ठरले. तेजस्वी उजेडात त्यांनी चाल राजकीय धैर्याचा आणि बदलाच्या संदेशाचा एक जिवंत प्रतीक भासत होती. गावातील नागरिकांच्या गर्दीने, जयघोषांनी आणि उत्साहाने संपूर्ण वातावरण विद्युतमय झाले. गावातील सर्व वाड्या वस्त्यांमध्ये फिरताना उमेदवारांनी मतदारांशी संवाद साधला, आगामी विकास आराखड्याविषयी थोडक्यात माहिती दिली आणि जनआधार अधिक मजबूत करण्याचा प्रयत्न केला. या पदयात्रेला मिळालेला मोठा प्रतिसाद पाहता प्रभाग सहा मध्ये या जनतेत उत्सुकता आणि अपेक्षा दोन्ही वाढत असताना दिसत होती.
विशाल नाना हरपळे आणि सौ सुपर्णाताई किरण हरपळे पाटील यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा.
बहुमताने विजयी करा. फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक सर्व प्रचंड बहुमताने विजयी करा. प्रभाग क्रमांक सहा मध्ये विशाल नाना हरपळे आणि सौ सुवर्णाताई किरण हरपळे पाटील हे निवडून आल्यावर प्रामुख्याने हरपळे पाटील यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
भाभी, ओ भाभी, चलो, हळूहळू चलो.
भागातील नागरिकांची सुरक्षितता आणि सोयीसुविधा यांच्याकडे विशेष लक्ष दिलं जाईल. त्याचबरोबर नागरिकांना हक्काचे घरकुल आणि शेतकऱ्यांचा विकास यावर देखील विशेष कामगिरी करण्यात येईल. त्यामुळे सर्वांनी लक्षात ठेवा, आपलं चिन्ह आहे मशाल, मशाल, मशाल.
माईक असेल ना, माईक माईक असेल त्यांचा माईक असेल आवाज वाढवता.
दोन डिसेंबरला सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाचच्या दरम्यान न विसरता मशाली समोरील बटन दाबून विशाल नाना हरपळे आणि फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषद सहामध्ये विशाल नाना हरपळे आणि सौ सुपर्णाताई किरण हरपळे पाटील हे निवडून आल्यावर प्रामुख्याने पाणी, रस्ते आणि ड्रेनेज सारखे मूलभूत प्रश्न सोडवले जातील. प्रभागातील नागरिकांची सुरक्षितता आणि सोयीसुविधा यांच्याकडे विशेष लक्ष दिलं जाईल. सुरक्षितता सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाचच्या दरम्यान न विसरता मशाली समोरील बटन दाबून विशाल नाना हरपळे
Maharashtra police news चोवीस साठी उपसंपादक गणेश कांबळे.